तर ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये सोमवारी बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हजर आहेत. संध्याकाळी सहा वाजता बैठक होणार आहे. एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना दुसरीकडे ओबीसी आरक्षणासंदर्भात काय चर्चा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर,
ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी सोमवारी सह्याद्री अतिथीगृह येथे सायंकाळी बैठक होतीये. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि यासह या खात्याचे मंत्री अतुल सावे असतील, धनंजय मुंडे असतील, छगन भुजबळ असे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. यापूर्वी एकदा बैठक झाली होती, त्यावेळेस जी आश्वासनं दिली होती त्याची अंमलबजावणी कशा स्वरूपामध्ये करायची आणि पुढील इतर ज्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात पूर्तता कशा स्वरूपात केली जाईल. कारण की दोन दिवसापूर्वीच राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यामध्ये ओबीसी, ईडब्ल्यू एस आणि एसबीसी वर्गातल्या प्रवर्गातल्या मुलींना उच्च शिक्षण विभागामध्ये शंभर टक्के फी सवलत दिल्याचं घोषणा केलेली आहे. आता त्याची अंमलबजावणी बजावणी करणं तसंच इतर महत्वाच्या योजनांची ओबीसी समाजासाठीच्या योजनांची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून ही बैठक महत्वाची मानली जाते.
निश- सागर धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी आणि बैठकीसंदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेऊ.